पाहू शकता ही दिप्पाडच्या दिप्पाडची पांढरी शुभ्र बैल आहे ती महादेव गरंडे, सांगोला तालुक्यातील ही त्यांची दावण आहे मंडप देऊन. पाहू शकता किती मोठ्या मापाचे बैल आहेत त्यांच्याकडे आणि माझ्या माहितीप्रमाणे त्यांच्याकडे हे तेलसंग आणि सिद्धापूर लाईनचे विक दिसत आहेत. पाहू शकता खूप मोठा धिप्पाड बैल आहे. नमस्कार हो मालक, हा कुठल्या लाईनचा घेतला?
करा मन्याग ऐकल्या.
ही प्रकाश मोरे यांची तेलसंग यांची दावण आहे. पाहू शकता पाहू शकता मी जे सांगत असतो ना की कालवड खोंड मोठ्या मापाचे बैल पडतात किंवा हे प्रकाश मोरे यांच्याच वळूचे आहेत. हा तोच वळू आहे तेलसंग प्रकाश मोरे यांचा. खूप उंच लांबलचक धिप्पाड ताकदीचा डरकी मारणारा. ह्याच वळूची कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्रीवर जे पांढरे शुभ्र दुधासारखे जे पैदास पडलेले आहेत, मोठ्या मापाचे गाई खोंड आहेत पांढरे शुभ्र, ते ह्याच वळूचे आहेत. पाहू शकता अजून सुद्धा रुबाब ह्याचा. आणि मोठं माप किती आहे. याच्याकडून किती गाई भरवल्या आतापर्यंत?
आठ हजार काही.
आठ हजार गाई भरले असतील. वय काय झालं आता याचं?
वय आता आठ वर्ष चालू आहे.
आठ वर्ष चालू आहे. अजून गाय भरतोय?
अजून बरोबर
किती घेताय गाय भरवा ह्याचं?
पंधराशे घेत आहे.
पंधराशे घेताय. पाहू शकता एवढा नामांकित मोठ्या मापाची ब्रीडिंग पडणारा वळू पंधराशे रुपये घेतायत. मीपणा नाही, काही नाही, शांत आणि मालकाचा स्वभाव पण चांगला आहे. आपण यांची मुलाखत ऐगळी यात्रेतून. हा कुठल्या वळूची पैदास आहे आता?
या ओळखी पाहिजे
ह्या वळूची पैदाशी. हा किती जाते आता?
चार जाते.
चार जाते. पाहू शकता बाप लेक बरोबरच आहे. पाहू शकता पलीकडचा वळू शिंग बघा, चेहरा बघा आणि अलीकडच्या वळूचं माप बघा. पांढरा शुभ्र धिप्पाडच्या धिप्पाड ऊस पुरा लांब लचक ताकदीचा वळू. आणि कुणी म्हणू शकत नाही की पैदास दाखवा किंवा त्याच्यात काय फॉल्ट येईल का, तर त्याच्यामध्ये पाहू शकता ह्याच्यामध्ये भोवरा किंवा गोम वगैरे तसलं काही येत नाही, खांडपसोळ येत नाही, कारण की बैलच जुन्या लाईन मधला ब्रिडिंगचा आहे. ह्याच्यापासून किती गाय भरवल्या आतापर्यंत?
ह्याला आता एक पंधराशे झाल्यात.
पंधराशे गाय भरवल्या. घरचीच पैदास आहे का बाहेरून घेतला विकत?
घरचीच आहे.
घरचीच आहे. हा कुठल्या लाईनचा आहे?
हे तिकोंडी राजाला आहे.
तिकोंडी राजा लाईनचा आहे. ह्याच्याकडून किती गाय भरवल्या?
तुझ्याकडनं आता एक हजार झाल्यात. आणून वरीत झाला आता आम्ही
आणून कुठून घेतला होता?
आम्ही भाऊचे आपाकडनं घेतलंय.
बावची आप्पा.
होय.
भाऊजीच्या आप्पांचं नाव काय पूर्ण?
पूर्ण नाव माहित नाही, वडिलाला माहित.
हा किती दाती झाला आता?
एक वर्षात टाकलंय आता.
कडदाते. पाहू शकता, हा तिकोंडी राजा लाईनचा उचपुरा लांबलचक धिप्पाडच्या धिप्पाड आहे आणि खूप सुंदर ब्रिडिंगचा वळू आहे, मजबूत आहे. याच्याकडून किती गाय भरवल्या आता?
त्याच्याकडे एक हजार झाल्या
हजार एक झाल्या. पाहू शकता चेहरेपट्टीला कशी बैल आहेत, सुंदर आहेत, उचपुरे आणि पूर्ण फुल मापाचे आहेत. त्याला किती ब्रिडिंग?
पंधराशे झाले.
पंधराशे सगळ्यांना. पाहू शकता अशा प्रकारचे एकशे एक बडकर एक ब्रिडिंगचे वळू आहेत हे. हा कुठल्या लाईनचा आहे?
माहित नाही,
हा
लाईनच माहित नाही.
ब्रिडिंग साठी घेतलाय का विक्रीसाठी?
बैल आहे त्या
विकायसाठी घेतलाय की पैदाशीसाठी?
प्रदर्शनसाठी घेतलेला आहे.
प्रदर्शनसाठी घेतलाय.
होय, जोडी बैलासाठी प्रदर्शन मध्ये थांबवायला घेतलेला आहे.
हा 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 किती दाते आहे आता?
चार तास द्यायच्या,
चार दाते आहे. आणि हा
दोन्ही चार तास द्यायच्या.
चार दातीच आहेत. पाहू शकता किती सुबाब रुबाबदार सुंदर आणि बैठक किती भारी आहे. पाहू शकता. आज सोमवार. पाहू शकता महादेवाच्या मंदिरातल्या नंदीसारखी बैठक आहे ह्याची. आणि पांढरा शुभ्र मोठाच्या मोठा धिप्पाडच्या धिप्पाड वळू आहे. नाव पत्ता सांगा की. ती कालवड कुठल्या वळूची?
त्या कडेच्या मोठ्या राजा बैलाच्या ओळख
कडेच्या मोठ्या राजा बैलाची वळू पैदास आहे.
बैलाचा आहे.
उठवा बरं तिला. पाहू शकता त्या कडेच्या मोठ्या राजा बैलाची पैदास आहे, कालवड आहे आणि किती पांढरी शुभ्र देखणी कालवड आहे पाहू शकता. जबरदस्त माप, म्हणजे माप एवढं मोठं की आता बसल्या होते तेव्हा मला वाटलं की बैलच आहे, कारण की हे सगळे बैल आहेत त्यांच्या जोडीला. पण कालवड आहे. वय काय कालवडीचं आता ह्या?
कालवडीचा दोन वर्ष झाला आता.
दोन वर्षाचे.
होय, हा आत्ता गाप गेल्या.
गाब गेले? अं, पहिला रो कुठल्या ओळखकडून गाब गेले?
हा पहिला रोड ते बारक्या ओळखडने गेले.
बारक्या ओळखकडून. त्याचं नाव काय बारक्या?
हा सोन्या कडनं सोन्या.
सोन्या.
होय, पाकऱ्या.
आणि ह्याचं नाव पाखऱ्या. किती महिन्याची गाब आहे आता?
आता तीन महिन्याचे आहे.
तीन महिन्याची. आणि हे समोरचं वासरू कुठल्या?
ते काम्या बैलाचा आहे.
मडसना काम्याचं वासरू आहे ते.
होय,
तुम्ही घेतलंय का?
हा घेत मित्रांनी घेतलंय.
हम्म. कुणाकडून घेतलं ते आता मडसना काम्याचं?
ते आमच्या मित्राकडे होत
कुठल्या गावात?
आत्ता का.
अत्तरगा.
होय
मडसना काम्याची पैदास म्हणून घेतले.
होय,
कितीला घेतले?
ते लाखाला झालंय.
लाखाला घेतले.
होय,
ही गाय भरवली नव्हती का आतापर्यंत?
नाही, आता ओपल आल्या आता दोन वर्ष.
आत्ताशी वापरला आले,
होय, आता दोन वर्ष झाले त्याला कंप्लीट.
आत्ताशी दोन वर्ष झाले.
होय, आधी एकदा आलो होतं, पण लहान आहे म्हणून सोडलो होतं आम्ही.
हा, लहान आहे म्हणून सोडले होते.
प्रदर्शनासाठी आता आलोय.
पाहू शकता प्रदर्शनासाठी आणले. पांढरी शुभ्र खिल्लार गाय आहे. किती मोठं माप आहे पाहू शकता, बैलासारखं माप आहे. आणि नाव पत्ता सांग.
प्रकाश श्रीमंत मोरे, साकिन तेलसंग, तालुका अथणी, रायाला तलसंगमध्ये राहते, गावात असते.
हम्म हम्म
आणि mobile number nine one four eight two one three double four two आणि एक number nine seven three one four seven six two six three,
पुन्हा एकदा सांगा.
nine seven three one four seven six two six three.
हम्म गाय घेऊन कधी बी आलं तरी चालतंय का? फोन करणं गरजेचं?
कवा पण यावा, कवा पण यावा,
कधी पण या, फोन करूनच यावं असं काही नाही, कधी पण या.
काहीच नाही, कवा पण या, रात्री या, दिवसा या,
आणि गाई म्हैसूर खिल्लार, चित्रकोसा खिल्लार किंवा पांढरी खिल्लार कुठली असली तरी चालते.
कोणचं पण असू दे, को कोणची पण चालते, कोणची पाहिजे.
कपिला कोणती बी असू द्या, गाय भरून देत आहे.
होय, गाय भरून देते,
आणि गाय जर महिन्यात उलटली वगैरे तर महिन्यात दीड महिन्यात
त्याला काय घेत नाही आम्ही,
नंतर परत भरून देता येते.
परत भरून देतोय.
पाहू शकता ज्यांना कोणाला गाय भरवायची असतील, चांगली मोठ्या मापाची ब्रीडिंग करायची असेल तर तुम्ही आवर्जून ह्या ओळू भरून ब्रीडिंग करू शकता. सुंदर नामांकित दावण आहे आणि सुंदर नामांकित प्रत्येक खिल्लार क्षेत्रामध्ये ह्याचे बैल आणि गायी एक नंबरला टॉपमध्ये राहिलेले आहेत प्रत्येक प्रदर्शनमध्ये. पाहू शकता माप केवढं आहे गाईचं, त्या कपड्यामुळे थोडं जाणवत नाही, परंतु खूप मोठे बैलासारखी मापाची मोठ्या मापाची गाय आहे. धन्यवाद मालक वेळ दिल्या.
धन्यवाद.
पाहू शकता राजा बैलाचं माप केवढं आहे. असे बैल बावधान बगाडासाठी, पालखीसाठी, तेरेबंदीसाठी चालतात. खूप जबरदस्त ताकद, चौकाला रुंद, मजबूत, गळवण कमी, बेंबी नाही, शिंगाला छान. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.